किल्ले रायगडाच्या पायथ्याशी काही अंतरावर वाकुक्षी नावाच्या छोट्याशा गावात धनगराच्या कुटुंबात आपला पती आणि छोट्याशा बाळासोबत हिरा राह Zağdanın, jivas halat çakma नेहमीप्रमाणे एके दिवशी हिरानं गोठ्यातून जनावरांचं दूध काढलं आणि आपल्या तांढ्या बाळ्याला खेळवून पुन्हा त्याला घरी सोडून ती रायगडावर निघाली तो दिवस होता कोजागिरी पौर्णिमेचा संध्याकाळ झाली आणि गडाचे दरवाजे बंद झाले माझे हे काय करायला हे पगरपसेती तुमचे म्हलेला जीव पुन्हा म्हणू नये ते हात जेव्हा आई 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 आपण तरी रस्ता असेल ना एवढा मोठा कड हा तो पक्षी माझा आई बाबा तिला समजीकडे पोहोचता येत नाही म्हणून तर तिने आई बनवलं पोटासाठी घरी रोज हिंड ते पाऊल कान घेते क्षण क्षण पिरांची चावलं दरवाजा उघडणं शक्य नसल्यानं तिचं म्हणणं कुणीच ऐके ना आता हिराच्या डोळ्यासमोर येत होत ते म्हणजे तिचं घरी एकट असलेलं तान्हबा त्याच्या आठवणीनं व्याकुळ झालेल्या हिरानं किल्ल्याच्या करावरून खाली उतरण्याचा निर्णय घेतला